दत्तनगर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व आरपीआयचे ज्येष्ठ युवा नेते सिद्धार्थ बागुल यांच्या अकाली निधनाचे वृत्त कळाल्यानंतर केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांनी श्रीरामपूर भेटीत सिद्धार्थ बागुल यांच्या टिळकनगर येथील निवासस्थानी जाऊन बागुल कुटुंबियाची भेट घेत सांत्वन केले. यावेळी स्वर्गीय सिद्धार्थ बागुल यांच्या मागील काळात केलेल्या कामाचा आढावा घेऊन एक सच्चा कार्यकर्ता आपल्यातून निघून गेल्याचे अतिदुःख नामदार आठवले यांनी आपल्याला झाल्याचे बोलून दाखवले. आरपीआयचे विभागीय नेते भीमा बागुल यांनी स्वर्गीय सिद्धार्थ बागुल यांच्या मृत्यूचा घटनाक्रम सांगितला. या प्रसंगी नामदार आठवले यांनी सविता सिद्धार्थ बागुल, त्यांची मुले व इतर कुटुंबियांना चर्चा करून व त्यांना धीर दिला. भविष्य काळात आपण बागुल कुटुंबियांमागे उभे राहू असे ठोस आश्वासन नामदार आठवले यांनी यावेळी दिले आहे. भीमप्रहार न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, दत्तनगर, श्रीरामपूर.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.